राजकोट येथे नेवी डेच्या निमित्तानं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि भव्य दिव्य त्याचं केलेलं उद्घाटन आज तो, तो उद पुतळा वारा नसताना पाऊस नसताना त्या ठिकाणी वादी कोणतीही परिस्थिती नसताना त्या ठिकाणी कोथरून पडला खऱ्या अर्थानं शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या ठिकाणी या बी जे पीच्या कार्यकर्त्यांच्या ठिकाणी केलेला आहे त्या ठिकाणी त्या मंत्र्यांनी केलेला आहे या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि या ठिकाणी प्रशासनात काम मिसाडगाईने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जो खर्च तो पुतळा उभारण्यासाठी आणि त्या ठिकाणी ते बांधकाम करण्यासाठी केला आहे तो खर्च मुळात आधी तुम्ही लोकांना डिक्लेअर करा की हा खर्च किती केलात कारण त्यात पुतळ्यासाठी दिलेली रक्कम या कामासाठी दिलेली रक्कम ह्याची रकमेचे आकडे आधी जनतेला सांगा कारण जो पुतळा आम्ही आता त्या ठिकाणी बघितला अक्षरशः आमच्या डोळ्यात अश्रू आले कारण अशा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठिकाणी पडलेला दिसला आणि त्या ठिकाणी त्यात वापरलेलं मटेरियल त्यात वापरलेलं सगळं सामान हे निकृष्ट दर्जाचं सामान त्या ठिकाणी वापरलेलं आपल्याला दिसलं आणि अक्षरशः जे लोकांच्या डोळ्यात धुळपे इतके पर्यटक आले एवढ्या पर्यटकांनी त्याचं हे घेतलं म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्याचा एक दगड अद्याप इतक्या वर्षात ढासळला नाही आणि या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या एका वर्षात सहा महिन्यात या ठिकाणी कोसळला मी या ठिकाणी सांगतो की जे तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याला बाजूला ठेवून या ठिकाणी राजकोट किल्ल्याचा मोठा गावादवा करत होता खरोखरच याचा याचा दोष आणि या सगळ्या गोष्टींमुळेच हा तुम्हाला घाईने केलेल्या पुतळ्या हा ठिकाणी पडलेला आहे तुम्हाला या निमित्ताने सांगेन की या ठिकाणी हा शिवाजी छत्रराव शिवाजी महाराजचा पुत्र आहे आणि तुम्ही सांगतो आता सांगतो पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून या ठिकाणी रेल्वे स्टेशन आणि ज्या ज्या ठिकाणी सुशोभीकरण झाली त्यांचे आकडे या ठिकाणी घ्या त्या ठिकाणी रेस्ट हाऊस कुडाळ एमआयडीसी रेस्ट हाऊसचं ते शुशोभीकरण त्या ठिकाणी केलं त्याचे आकडे घ्या म्हणजे साडे तीन कोटीत आम्ही तीन कोटीमध्ये मालवण रेस्ट हाऊस बांधलं तर त्या ठिकाणी कुडाळ एमआयडीचं रेस्ट हाऊस साडेतीन कोटीत फक्त रिनोव्हेशन केलं म्हणजे अशा प्रकारचा मोठा पैसे खाण्याचं काम या ठिकाणी या डिपार्टमेंटच्या माध्यमातून या मंत्र्यांच्या माध्यमातून होत आहे आणि या ठिकाणी खरोखरच या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या ठिकाणी लोका लो या लोकांनी केलेला आहे त्यासाठी नक्कीच लवकरच या ठिकाणी लोक आता जमतायत आणि या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी पीडब्ल्यूडी ऑफिसवर या ठिकाणी तहसीलदार कार्यालयावर या ठिकाणी जनता काढेल आणि याचा जाब हा या प्रशासनाला विचारू काही नेते आताच मी काही नेत्यांच्या पत्रकार परिषदेत बघितल्या काही नेते सांगतात की हा तात्काळ पुतळा उभारू तुम्ही काय लोक लोकांवर उपकार करताय का पुतळा उभारून तुमच्या खिशातले पैसे तुम्ही जनतेच्या पुतळा तुमच्या खिशातल्या पैशांवर तुम्ही पुतळा उभारताय का हा मला त्या मंत्र्यांना प्रश्न आहे आणि पुतळा उभारून देणार हे काय मोठेपणा नाही तर त्या पुतळ्याला केलेलं निकृष्ट कामाची तुम्ही तुमच्यावर आरोप घ्या तुम्ही ते काम निकृष्ट केलेलं आहे आणि त्याची जबाबदारी पण तुम्ही स्वीकारली पाहिजे त्या ठिकाणी काही नेते सांगतात की या ठिकाणी षडयंत्र आहे तर पुतळं पाडण्याचं तर त्यांना सांगेन की या मालवण सारख्या सुसंस्कृत शहरात असं षडयंत्र कोण करणार नाही आणि शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत तरी असं षड्यंतर कधीच होणार नाही हो ते ज्यावेळी मोदी आले आणि त्यावेळी जेव्हा अनावरणाचा कार्यक्रम झाला हे झाला तेव्हा मालवणच्या सगळ्या जनतेने त्यांना साथ दिलेली आहे सर्व पक्षाने त्या ठिकाणी साथ दिलेली आहे आणि हे षड्यंत्र जी भाषा करत आहेत म्हणजे या बीजेपीची पातळी ही फार घसरलेली आहे म्हणजे करून करून आपण चोरी करायची आणि या ठिकाणी लोकांना आणि इतर विरोधकांना त्या ठिकाणी टार्गेट करण्याचं काम त्या ठिकाणी हे नेते करतायत आणि या ठिकाणी तो पुतळा पाडण्याचे षडयंत्र हे वाक्य बोलणं म्हणजे या ठिकाणी मालवणच्या शहराच्या जनतेच्या अस्मितेशी खेळ मालवणच्या जनतेच्या भावनेशी खेळण्यासारखं या ठिकाणी त्या ते जिल्हाध्यक्ष करत